श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
काय काय माणसं बघा, आपल्या भारतातले दोन महाशय अमेरिकेला गेले. तिकडं भारतामधले, आणि अमेरिकेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला माहीत असेल, अमेरिका कधी यूट्यूबला पाहिलं असेल तुम्ही, आपण घर एवढं स्वच्छ ठेवत नाही तेवढे त्यांचे रोड स्वच्छ असतात बरं का, खूप स्वच्छता. हा शामराव रामभाऊला बोलू लागला, खूप दम लागला रे म्हटलं चालून चालून, गाडीला हात दिला तर गाडी थांबत नाही. कारण इकडं कसं कुणाच्या गाडीला हात द्यायचं आणि बस बसून जायचं, तिकडं तसं नाही, सगळी ऑनलाईन बुकिंग असते बघा. रामभाऊने श्यामभाऊला सांगितलं कवरक चालणार, काढ म्हटला बिडी आणि पेटव. रामभाऊने बिडी काढली आणि पेटवली, दोघांनी बिडी ओढली आणि ओढल्याच्या नंतर त्या बिडीच्या शेवटला काय उरत होते बोला ना, हा त्याला वेगळंच काहीतरी म्हणतात, हा ते तुकडा उरला, तो तुकडा उरला आणि त्यांनी काय केलं, बिडी ओढून तो तुकडा तिथंच टाकून दिला आणि चालत चालत असे पुढच्या चौकात गेले. सिद्धांत फार महत्वाचा आहे. पुढच्या चौकात गेल्याच्या नंतर तिथं त्याला पोलीसवाल्यांनी पकडलं. पोलीस म्हटलं, ए थांबा, कुठून आले? भारतातून आलोय, काढा दोनशे दोनशे रुपये. हे म्हटले कशाचे? म्हणे तुम्ही बिडी ओढली आणि त्याचं टर्पल ते उरलेलं ते पाठीमागं टाकून दिलं, रस्त्यावर कचरा करणे हा गुन्हा आहे, काढा दोनशे दोनशे रुपये. आता यांना सवयच होती खोटं बोलायची. ते म्हटले कुठली बिडी, कसली बिडी, कुठं टाकली? आता तर आणखी दोनशे दोनशे काढा म्हटले. बिडी टाकली आणि खोटंही बोलता. किती झाले? चारशे. चारशे झाल्याच्या नंतर आता पोलीस म्हणू लागला चारशे रुपये द्या. ते म्हटले नाही नाही आम्ही देणार नाही. मग एकाने जरा पोलिसाला असं बाजूला घेतलं, बिडीचा तुकडा टाकलाय, दोनशे दोनशे काढा. नाही आम्ही टाकला, आणखी दोनशे दोनशे काढा. खोटं कशाला बोललात, इथं खपून घेतलं जाणार नाही, द्या दोनशे दोनशे रुपये. चारशे झाले. चारशे झाल्याच्या नंतर आपल्या एक जणांनी पोलिसाला असं बाजूला घेतलं आणि कॉम्प्रोमाइज करू लागला. कॉम्प्रोमाइज घ्या ना पन्नास रुपये, द्या ना मिटून, पन्नास रुपये घ्या ना मिटून टाका. तो पोलीस म्हणला आम्हाला लाच देण्याचे प्रयत्न करत आहे, भ्रष्टाचारामध्ये गुंतवताय, आणखी दोनशे दोनशे रुपये काढा. किती झाले? महाराष्ट्राचं गणित कच्चं आहे का? किती झाले? सहाशे रुपये झाले.
आता महा पोलीस काय ऐकायला तयार नाही. सिद्धांत महत्वाचा आहे. सिद्धांत लक्षात आल्यानंतर दृष्टांत लक्षात येईलच तुमच्या. पोलीस ऐकायला तयार नाही, पन्नास रुपये घ्यायला तयार नाही. आपल्यातला एक शहाणा होतं, ते म्हटलं जाऊ द्या, म्हटलं मिटून टाकायचं काय घेणार. लक्ष द्या. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हा उठवा त्यांना, डिस्टर्ब होतोय ना मला. नाही त्या दोघी जणी लाल शर्ट. आपलं विषयांतर होईल. हा मिटून घेण्याचे काय घ्याल तुम्ही? आपल्या माणसाने अमेरिकेतल्या पोलिसाला बोलायला सुरुवात केली, आजीबाई राहू द्या आता, डिस्टर्ब करू नका. एक तर त्यात आंधळ्यांचं कीर्तन, तुमची बडबड, मिटून घ्यायचं काय घेणार? पोलीस म्हटला मूर्ख आहेत म्हटलं तुम्ही, मला लाच देण्याचे प्रयत्न करताय, तुमच्याकडून सहाशे रुपये घेणार, पण मिटून घ्यायचं काय घेणार? जा म्हटला, जिथं तो तुकडा टाकलाय ना बिडीचा, तो तुकडा घेऊन या. हे दोघं रामभाऊ श्यामभाऊ निघाले तुकडा आणायला. थोडं चालत गेले, दहा पंधरा पावलं असं बाजूला गेले. रामभाऊ श्यामभाऊला बोलू लागला, म्हटलं ए ते तुकडा एवढ्या लांब टाकला, म्हटलं एवढ्या लांब जाण्यापेक्षा डबल एक ओढू ना म्हटलं इथंच. त्याला काय कळणार आहे म्हणे, तुकडा त्यो आहे का हे आहे म्हणून ओढली बा. आणि ओढल्याच्या नंतर तो तुकडा घेऊन पोलिसाकडे गेले आणि म्हटलं धरला धरा हे तुकडा. पोलीस म्हटला आणखी हजार रुपये घेणार म्हटला. लक्षात येते ना तुमच्या? आणखी हजार रुपये घेणार. हे दोघं म्हटले कस काय? म्हणे तुम्ही फसवलं मला. म्हणे आणलाय ना तुकडा, कशाचा तुकडा आणलाय? म्हणे तुम्ही पहिला पिलेला तुकडा माझ्या हातात आहे म्हटले. साक्षात आपण देवाला सुद्धा फसवायला भीत नाही हो. मंदिरात येऊन बसतो, कीर्तनात येऊन बसतो, तरी मुखातून नामचिंतन येत नाही. संत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ते नामचिंतन एवढं सोपं आहे, एवढं सरळ आहे आणि तुमच्या आयुष्याचं साधन आहे. अभंगाचं प्रथम
नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे साधन पैसोपे.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.